नमस्कार मित्रांनो, आपले लिंबाचं झाड आहे इथं. या झाडाखाली आपली कापसाची पिकं लय वाढले मित्रांनो. हे बघू शकता किती वाढले. इकडे बघायला गेलं तर म्हणजे पार बा छातीला आले मित्रांनो. म्हणलं तर कमीत कमी पाच फुटाच्या जवळ आले मित्रांनो. इकडे वाढली नाही, परंतु इथं झाडामुळे, ह्या लिंबाच्या झाडामुळे नत्राचं प्रमाण जास्त वाढते मित्रांनो. म्हणून आपण ह्याला आता शेंडे काही आपल्याला बांधणं होत नाही मित्रांनो. आता ते असं करून बांधायला वाढवावं लागते ना, आपण लगेच काढून टाकणार आहोत आपलं पीक. लई दिवस आपल्या शेतामध्ये ठेवणार नाही ह्याला. डिसेंबरमध्ये आपण काढून टाकणार आहोत शेंडे मारलेले आपण ह्याचे. हे बघू शकता, हे असे मारून घ्यायचे मित्रांनो. लई उंच आहे मित्रांनो, बघा एवढं आहे मित्रांनो.